मित्रांनो, स्वागत आहे आपलं जी के मराठी चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून घ्या व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. प्रश्न नंबर एक. भारतात कोणत्या राज्यात पहिली टॅक्सी सुरू झाली? तुमचे ऑप्शन आहेत option A Pune, option B Kolkata, option C Nagpur, option D Bangalore. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बेंगलोर. प्रश्न नंबर दोन. गरम दुधात हळद टाकून पिल्यास कोणता त्रास दूर होतो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए सर्दी, ऑप्शन बी जुलाब, ऑप्शन सी खोकला, ऑप्शन डी पाठदुखी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सर्दी. प्रश्न नंबर तीन. गुलाबी शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत option A Mumbai, option B Kolhapur, option C Jaipur, option D Indore. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जयपूर. प्रश्न नंबर चार. भारतातील सर्वात मोठा किल्ला कोणता? तुमचे ऑप्शन आहेत option A Pratapgad, option B Raigad, option C Chittorgarh, option D Murud Janjira. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चित्तोडगड. प्रश्न नंबर पाच. कोणत्या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हणतात? ऑप्शन आहेत option A Russia, option B चीन, option C America, option D Japan. मित्रांनो, उत्तर माहीत असेल तर नक्की कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जपान. प्रश्न नंबर सहा. गिझाचा पिरॅमिड कोणत्या देशात स्थित आहे? ऑप्शन्स आहेत option A Libya, option B Bharat, option C Egypt, option D Portugal. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इजिप्त. प्रश्न नंबर सात. हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या काठी आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Chenab, option B Ganga, option C Sindhu, option D Yamuna.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सिंधू. प्रश्न नंबर आठ. शहराचा प्रथम नागरिक कोणाला म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए आमदार, option B collector, option C पालकमंत्री, ऑप्शन डी महापौर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी महापौर. प्रश्न नंबर नऊ. पांढरे सफरचंद कोठे आढळून येते? तुमचे ऑप्शन आहेत option A Bharat, option B Pakistan, option C चीन, ऑप्शन डी जपान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जपान. प्रश्न नंबर दहा. मॅगीचा शोध कोणत्या देशात झाला? तुमचे ऑप्शन आहेत option A France, option B Turkey, option C Germany, option D England. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जर्मनी.